मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन दिल्याप्रमाणे सरकारनं मागण्या मान्य करणारा शासन आदेश जारी केल्यानंतर हा जी आर स्वीकारत मनोज जरांगे यांनी पाच दिवसांपासून सुरू असलेलं आपलं उपोषण मागे घेतलं. यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले यांच्यासह मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष उपस्थित होते. जरांगे यांनी यावेळी सरकारचे आभार मानले. त्याआधी दुपारी जरांगे यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार त्यांच्या आठपैकी सहा मागण्या सरकारनं मान्य केल्या. नवीन शासन आदेशानुसार हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी सुरू झाली आहे. विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज आझाद मैदानात जरांगे यांची भेट घेऊन उपसमितीनं निश्चित केलेलं मासु मसुदा प्रारूप जरांगे यांना सादर केलं. त्यानंतर जरांगे यांनी आंदोलकांसमोर हा मसुदा वाचून दाखवला. हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात येईल. सातारा, पुणे, औंध गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासाठी कायदेशीर बाबी तपासून जलद अंमलबजावणी केली जाईल. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेतले जात असून उर्वरित आंदोलकांवरचे गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत न्यायालयात जाऊन मागे घेण्यात येतील. त्याचप्रमाणे मराठा आंदोलनात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबांना पंधरा कोटींची मदत एका आठवड्याच्या आत देण्यात येईल. जात पडताळणीचा अर्थ अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसांच्या आत जात पडताळणी पूर्ण करावी. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला या एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ तसंच या समितीनं अभिलेख आणि नोंदणी शोधण्याची कार्यवाही सुरू करावी या मुद्द्यांचा शासन आदेशामध्ये समावेश आहे. हा आदेश तपासून जरांगे यांनी त्याला मान्यता दिली आहे. मराठा कुणबी शासन आदेश काढण्यासाठी जरांगे पाटील यांनी सरकारला दोन महिन्यांचा वेळ दिला आहे. या मागण्यांच्या विरोधामध्ये कोणी गेलं तर लढाईची जबाबदारी सरकारची आहे असंही ते म्हणाले. मराठा आंदोलकांच्या ताकदीवर आम्ही जिंकलो आहोत अशी प्रतिक्रिया जरांगे यांनी यावेळी दिली. यानंतर आंदोलकांनी आझाद मैदानावर जल्लोष केला. तसंच आता हळूहळू आंदोलन परत आंदोलक परत जाण्यास सुरुवात झाली आहे. या मागण्या मान्य केल्याबद्दल जरांगे यांनी सरकारचे आभार मानले आहेत. सरकारनं शासन आदेशामध्ये दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करणार अशी ग्वाही विखे पाटील यांनी यावेळेस दिली.